आज कोल्हापुरातील फुलेवाडी येथे महानगरपालिकेच्या नव्यानं बांधण्यात येणाऱ्या अग्निशमन विभागाच्या इमारतीचा स्लॅब रात्रीच्या सुमारास कोसळला. या स्लॅबच्या ढिगाऱ्याखाली काही मजूर अडकले. यापैकी एका मजुराचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. कोल्हापूर महानगरपालिकेचा अग्निशमन विभाग, कोल्हापूर पोलीस आणि स्थानिक नागरिकांच्या सहकार्यानं या ठिकाणी बचाव कार्य मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा स्लॅब आज दुपारीच टाकण्यात आला होता, मात्र हा स्लॅब कोणत्या कारणामुळे कोसळला याबाबत अजून माहिती नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या या अग्निशमन विभागाचे निर्माण कार्य काही दिवसापासून सुरू आहे. या इमारतीचा स्लॅब आज दुपारीच टाकण्यात आला होता, मात्र नेमकं कोणत्या कारणानं हा स्लॅब कोसळला याबाबत अजून निश्चित माहिती हाती आलेली नाही. मृतांचा आकडा आणि जखमींची संख्याही अजून कळालेली नाही.